Kolhapur आतील तपोवन मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेसाठी शनिवारी लाखो लोकांनी उपस्थिती लावली. मात्र चोख पोलीस बंदोबस्त, सभेसाठी येणाऱ्या हजारो लोकांचं काटेकोर नियोजन आणि पार्किंग व्यवस्थेचं उत्तम नियोजन केल्यानं सभेसाठी येणाऱ्या नागरिकांना सुलभतेनं सभास्थळी पोहोचता आलं. उत्तम नियोजनाच्या बळावर पंतप्रधान मोदींची सभा यशस्वी झाली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची Kolhapur आतील तपोवन मैदानावर शनिवारी सभा पार पडली. या सभेला उपस्थित राहण्यासाठी Kolhapur आणि इचलकरंजी लोकसभा मतदारसंघातील हजारो मतदारांची उपस्थिती होती. विविध गावातून येणाऱ्या लोकांच्या वाहनांसाठी तपोवन मैदानामागील बाजूला उत्तम पार्किंग व्यवस्था केली होती. तसंच अमृत सिद्धी मल्टीपर्पज हॉल आणि परिसरात आणि या मार्गावरील रस्त्याच्या दुतर्फा वाहनांचं पार्किंग करण्यात आलं होतं. तापमान वाढलं असल्यामुळं सभेला येणाऱ्यांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने यांच्या प्रतिमा असलेल्या हातपंख्यांची व्यवस्था करण्यात आली होती. या हातपंख्यांचं वाटप सभास्थळी करण्यात आलं होतं. त्याचा सभेला आलेल्या नागरिकांना उपयोग झाला. माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके यांनी सुमारे पंधरा हजारपेक्षा अधिक नागरिकांना सभास्थळी आणलं होतं. तसंच आमदार प्रकाश आबिटकर यांच्यासह नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. कागल, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, Kolhapur शहर आणि दक्षिण मतदारसंघातील मतदारांची संख्याही लक्षणीय होती. प्रभू श्री रामचंद्र की जय, पंतप्रधान मोदी यांचा विजय असो अशा घोषणा देत वाद्यांच्या गजरात डोक्यावर भगवी टोपी, गळ्यात भगवं उपरणं, हातात भगवे ध्वज घेऊन अनेक नागरिक सभास्थळी जमत होते. दरम्यान तपोवन मैदानाच्या सभोवताली एन एस जी कमांडो आणि Kolhapur पोलीस दलातील कर्मचाऱ्यांचं कडं होतं. अत्यंत चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एकूणच उत्तम नियोजनामुळे पंतप्रधान मोदींची सभा यशस्वी झाली.